पडशील. पडली.
Guys, welcome back to the my another video.
तर आज सकाळी सकाळी उठून मम्मी काहीतरी करत होती. मम्मी, काय करते तू? इडली. इडलीचं पीठ दळत होती. इड आपला भाऊ घर झाडीत होता. मग त्यांना भेटून आपण बाहेर गेलो. आपली आजी काय करते बघायला. आपली आजी आत्ताच काम करून तिथं बसली. मम्मी कामाला चालली होती पिशवी. आणि हो आपला डॉगेश. डॉगेश पण इथंच होता. मी इथं उभा आहे. मग आपला भाऊ आपल्या मागं आलता आपल्याला झाडू मारण्यासाठी, पण मग मी लगेच त्याच्याकडे बघितल्यामुळे तो पळून गेला. पीठ दळत होती, पण तेवढ्यात लाईट गेली. आपला भाऊ ना आपण खूप हसलो. मम्मीचा पोपट होऊन गेला, दोनदा झाला असं. आपला आज कॉलेजला जायचा प्लॅन कॅन्सल झाला होता पावसामुळं, पण मग आज आधी म्हणलं जाऊया म्हणून आपण निघलो होतो कॉलेजला. बाय, भेटूया कॉलेजून आलो. आज कॉलेजून आलो होतो. आपल्या भाऊ बहिणी संग आपण पावसात खेळत होतो. भाऊ तर आत्ताच जेवायला घरी गेलता. आपली बहीण इकडे पावसात सर्व उड्या मारत होती. अय, पळू नको का, पडशील. पडली का? उभी राह, चल. लागलं का? मी सटकलो होतो. कस काय पडली?
सटकले होते.
तुम्हाला आजचा आपला ब्लॉग आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.